माझं नाव भीमराव बर्वेकर आहे. मी राहतो बोरीला, रामटेक बोरीला. आणि माझी पत्नी शेतातून येता येता नाही का ते गाडीहून पडली, तर तिच्या डोक्याला मार लागला, म्हणजे डोकं फुटलं. आणि मग मला काही समजलं नाही. मग या पोराने मदत केली मागावच्या, त्याने नाही का मदत केली ना ते सीम हॉस्पिटलमध्ये न्या म्हटलं, त्याने ॲडमिट केली. माझ्या त्याने सांगितलं चाळीस हजार रुपये द्या म्हणून. माझी कॅपॅसिटी नव्हती चाळीस हजार रुपये भरायची. मग सकाळी सात वाजता डॉक्टरनं म्हटलं, मी डॉक्टरशी बोलणं केलं तर डॉक्टर म्हणे तुम्हाला भराच लागते म्हणे, नाही ते एक तर मेडिकल आहे, मेडिकलला नेली असती माझी पत्नी वाचली नसती. मग पुन्हा ह्या पोरायला फोन केला, पुन्हा पोरं धावत आले. त्याच्या भगवान त्याच्या परी आणि तुम्ही मंदामध्ये नाही का जे भगवान म्हणून आले आणि माझी पत्नी आता माझ्यासोबत बसली आहे. बहुत बहुत धन्यवाद साहेब, बहुत बहुत धन्यवाद. नाही तर मेली असती पत्नी बाई. नाही नाही, मुळक साहेब माझे भगवान आहेत आणि माझे मी चांगला परिचय ना का त्याला ओळखतो, ते बी मला ओळखतात. आणि मुळक साहेबाबद्दल मी हेच म्हणणार आहे का मुळक साहेब नाही का लोकांना मदत करते, माझ्या पत्नीला वाचवलं तसं तुम्हालाही वाचवन आणि त्याला नाही का सहकार्य करा. आणि माझे बी नाही का पूर्ण पण सहकार्य आहे. माझी पावत नव्हती सात आठ लाख रुपये नाही का भराची, मुळक साहेबांना नाही का तेवढे माझ्या नाही का पैसे वाचवले, त्याने मदत केली. मी त्याला खूप खूप नाही का मनापासून नाही का त्याला नाही का धन्यवाद मानतो. मी त्याला भगवान मानतो, मजाक नाही, नाही तर माझी पत्नी वाचली नसती. मनात बसलेला आहे मुळक साहेब आणि आम्ही त्याला सहकार्य करू, बस एवढंच बोलतो.
देऊ बॅटला साथ, रामटेकमध्ये आणू परिवर्तनाची लाट. यावेळी फक्त कर्मपुत्रालाच साथ. धन्यवाद.